अ, नमस्कार
नमस्कार.
अ, सर, सोनटक्के नैसर्गिक शेतीमध्ये आपलं सर स्वागत. अ, आपण अ, देगलूर, जिल्हा नांदेड इथून आलात. अ, तर या सोनटक्के नैसर्गिक शेती अ, ला भेट दिल्यानंतर आपल्याला अ, म्हणजे काय वाटतंय याच्याबद्दल थोडक्यात आपण माहिती द्यावी. आपला परिचय द्या.
हां. मी धनंजय कळसकर, अ, राहणार देगलूर, जिल्हा नांदेड. अ, मी गेल्या दोन वर्षापासून अ, सरांचं धान्य घेतो आहे आणि अ, सुंदर सकस आहार आहे आणि नैसर्गिक अ, मला पहिल्यापासून आवड होती म्हणून मी शोधत होतो. एका व्यक्तीने मला सांगितलं सरांचा ॲड्रेस, मग अ, मी तेव्हापासून अ, घेऊ लागलो. त्याच्यामध्ये आम्ही गूळ, अ, अ, गहू, ज्वारी आणि विशेष करून अ, मागच्या वर्षी तर मी हीच अ, ज्वारी जी आहे मी तिकडे पेरली आणि अ, त्याची पण छान अ, तिकडे ज्वारी झाली. तर हे अ, सुंदर असं ह्यांनी अ, म्हणजे <clears throat> एक आदर्श अ, स सगळ्या समाजाला हे करतायत की अ, नैसर्गिक जीवन जगणं, अ, त्याच्यामुळं त्याचे काय फायदे आहेत आणि अ, त्याचं आपल्या जीवनात अ, किती आवश्यकता आहे. आज समाजामध्ये लोक म्हणजे शेतकरी विशेष करून आत्महत्या करू लागलेत या केमिकलच्या ह्याच्यामुळं, अ, त्याच्या बळी पडून की खूप प्रोडक्शन येईल, पण प्रोडक्शन जास्त येणं अ, त्याच्यापेक्षा जरुरी आहे किती त्याला समाधान आहे, आत्मिक समाधान किती मिळतंय. फक्त पैशावर सगळं काही नाही आहे. हा पैसा अ, आहे म- म्हणून जीवन जग चाललंय असं नाही आहे. तर अ, गोसेवा आणि अ, हे पहिले पूर्वीचं धन होतं. अ, धान्येन धनवान गवयेन धनवान, की धा ज्याच्याकडे पहिले धनवान कोणाला म्हणायचे की जसं ज्याच्याकडे धान्य चांगलं आहे आणि ज्याच्याकडे गोधन आहे. पण आज लोक जे आहेत सगळे गोधन काढून टाकू लागलेत आणि फक्त ट्रॅक्टरवर त्यांचं त्यांना वाटलेलं आपण पैसे आलेत म्हणजे, आणि नंतर मग शेवटी काय होऊ लागले की ते तिथं केमिकलमुळं त्यांना जास्त उत्पन्न येत नाही आहे कालांतराने आणि मग ते शेवटी त्यांच्यावर कर्जबाजारी आणि मग आत्महत्या असे प्रकार चालले. तर एक आदर्श सोनटक्के सर हे करू लागलेत की सगळ्यांना एक उदाहरण दाखवू लागले.
सर, आपण आमच्या अ, सुभद्रा गोपालन केंद्राला भेट दिलात व सोनटक्के नैसर्गिक शेतीची अ, संपूर्ण पाहणी केलीत, त्याबद्दल मी सोनटक्के नैसर्गिक अ, फार्मच्या वतीनं आपलं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत अ, करतो आणि अ, आपल्याला धन्यवाद देऊ इच्छितो. अ, धन्यवाद सर.
फार फार धन्यवाद.